गेल्या काही वर्षात विशाळगडावर इस्लामिक शक्तींनी जमीन जिहादचं तंत्र वापरून मोठ्या प्रमाणात टपऱ्या, दुकाने, दर्गा, मशीद आणि घरं उभी करायला सुरुवात केली आहे. मागील काही वर्षात 600 ते 700 घरं मुस्लिमांनी उभी करून 1000-1200 लोकवस्तीचं गावच विशाळगडासारख्या पवित्र आणि ऐतिहासिक किल्ल्यावर तयार केलं आहे. मुद्दा केवळ धर्माचा नाही, तर ऐतिहासिक वास्तूवरील बेकायदेशीर अतिक्रमणाचा सुद्धा आहे. विशाळगड बळकावण्याचं काम पद्धतशीरपणे सुरू आहे. आजच्या या पॉडकास्टमध्ये समजून घेऊ विशाळगड मुक्ती आंदोलन आणि त्याची पार्श्वभूमी. विशाळगड म्हटला की पहिली आठवण येते ती बाजीप्रभू देशपांडे यांची. गडावरून तोफांचे आवाज जोपर्यंत ऐकू येत नाहीत तोपर्यंत यमाला सांगा मला मरायला सुद्धा वेळ नाही. या जोशात बाजींनी घोडखिंड लढवली. स्वामिनिष्ठ बाजी अवघ्या 300 बांदलांसह गजापूरच्या घोडखिंडीत सिद्दीच्या सैन्याचा काळ बनून थांबलेले होते. या नरवीरांच्या रक्ताने पावन झालेल्या कोल्हापूर जिल्ह्यातील किल्ले विशाळगडावर धर्मांधांनी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केलं असून त्यांनी संपूर्ण विशाळगडाचं इस्लामीकरण करण्याचं षडयंत्र रचलं आहे. 90च्या दशकात या अतिक्रमणांची सुरुवात झाली. फार पूर्वी जिथे केवळ एक चौथरा होता त्यावर सुरुवातीला 300 चौरस फुटांचा दर्गा बनवला गेला. आज तोच तथाकथित दर्गा 200 ते 250 लोक सहज राहू शकतील अशी 3000 स्क्वेअर फुटांची पक्के बांधकाम केलेली मशीद आहे. इतकंच नाही तर गडावर जी पक्की घरं बांधली आहेत त्यासाठी काँग्रेस सरकारच्या 2004 ते 2014 या काळात इंदिरा आवास योजनेतून 50,000 ते 2 लाखांपर्यंत निधी दिला गेला. गडावर कोंबडी आणि मटणाची अनेक दुकानं देखील लावल्याचं आढळून आलं आहे. जो विशाळगड छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झाला त्याच गडावर मुंबई बॉम्बस्फोटातील गुन्हेगार यासीन भटकळ पोलिसांची नजर चुकवून तब्बल 8 दिवस इथल्या मुस्लिम वस्तीमध्ये लपून बसला होता अशी तिथल्या स्थानिक पोलीस ठाण्यात नोंद आहे. विशाळगड ही संरक्षित वास्तू असल्याने शिंदे सरकारने विशाळगडावर बकऱ्यांच्या कत्तलीला परवानगी नाकारली होती. मात्र मुंबई उच्च न्यायालयानं ही बंदी उठवत बकरी ईद निमित्त गडावर कत्तल करण्यास अलीकडंच परवानगी दिली आहे. गडाच्या पश्चिमेकडे घोड्याच्या टापेच्या आकाराचं दगडावर चिन्ह उमटलं आहे. त्याच्यामध्ये पाण्याचा झरा आहे. आतापर्यंतच्या ते घोड्याच्या टापेचे पाणी या नावानेच ओळखलं जायचं. मात्र गेल्या काही वर्षांपासून धर्मांधांनी त्या ठिकाणची ओळख रेहान बाबाचे तीर्थ या नावाने करण्यास प्रारंभ केला. त्याचा खोटा इतिहास देखील बनवला गेला. तिथं हिरवे झेंडे आणि मलिक रेहान दर्ग्याची छायाचित्रे लावण्यास प्रारंभ केला आहे. तिथे येणाऱ्यांना देखील ते रेहान बाबाचे तीर्थ असल्याचे आवर्जून सांगतात.
हिंदवी स्वराज्याच्या पावन स्मृतीला इस्लामिक जिहाद्यांपासून रोखण्यासाठी एक मोठं आंदोलन उभं राहिलं, ते म्हणजे विशाळगड मुक्ती आंदोलन. गेली 10 वर्षे विविध हिंदू संघटना गडावरील सर्व अतिक्रमणे हटवावीत यासाठी मोठा संघर्ष करत आहेत. न्यायालयात याचिकासुद्धा दाखल करण्यात आल्या आहेत. या आंदोलनाने आता जोर पकडला असून 7 जुलैला विशाळगडाच्या पायथ्याशी जगद्गुरू तुकाराम महाराजांचे वंशज ह.भ.प. शिरीष महाराज मोरे यांच्या नेतृत्वाखाली शेकडो शिवभक्तांनी तिथं आंदोलन आणि महाआरती केली. या आंदोलनाला मिळणारा वाढता प्रतिसाद पाहून स्वराज्य पक्षाचे संस्थापक संभाजीराजे छत्रपती यांनी सुद्धा 14 जुलै रोजी विशाळगडावर जाऊन आंदोलनाची घोषणा केली. आई भवानी शक्ती दे, विशाळगडाला मुक्ती दे अशी गर्जना करणाऱ्या शिवभक्तांच्या विशाळगड मुक्ती आंदोलनाला मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. ज्या जमिनी आणि बांधकामांची कोर्टात केस सुरू आहे ती सोडून बाकी सर्व अतिक्रमणांवर 15 जुलैपासून हातोडा पडणार असं आश्वासन शिंदे यांनी दिलं होतं. त्याची कार्यवाही आजपासून सुरू झाली आहे. गडावरील सर्व अतिक्रमण हटवण्याचे काम लवकरात लवकर पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे.